ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आज इथं महाप्रसाद अन्नदानाचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये आज एक आपल्या मंदिरासाठी एक समई समई एक भेट दिलेली आहे. तर ही भेट दिलेली आहे सौभाग्यवती, थांबा एक मिनिट, सारिका बाबू काळे यांनी. तर आणि तसेच आपल्याला जळगाववरून एक पार्सल आलेले आहे. ते पार्सल पाठवलं आहे सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले यांनी. तर आपण हे पार्सल आता समय तर पाहिली तुमते, पण आपण हे पार्सल काय ते पाहूया. तुम्हाला हे अशा पद्धतीचं पार्सल आलेलं आहे. तर आपण फोडून पाहूया नेमकं काय. मी पाहिलं नाही अजून, ते तुम्हाला दाखवतो म्हणजे लक्षात येईल, कारण पुन्हा वेळ आपल्याला भेटणार नाही. उद्याच्याला आजच्या दिलेलं बरं राहते. हे पार्सल आहे आता हे. हे एक याच्यामध्ये. त्यानंतर उलट धरलं का नाही? हो, हे उलट बरोबर आहे. आता हे असं हे एक दिलेलं आहे. त्यानंतर अजून काय पाहूया. हे काजू होतं बहुतेक. आणि मला काही ते दिसत नाही, पण असू द्या काय. हे एक पार्सल ते म्हणजे हे कळेल की मिळालंय मला म्हणून आज पार्सल. आणि त्यानंतर काहीतरी दक्षिणा वाटतं त्याच्यात. हे 251 एक दक्षिणा याच्यामध्ये हे मिळाले ताई. आणि ह्या एक रुमाल आहे.
हा एक रुमाल आहे, घालून म्हणजे पाहतो म्हणजे काय होईल तुमच्या बी लक्षात येईल की मोठा मोठा आहे काय हो का. हे प्रतिभाताईने रुमाल पाठवलेला आहे. हे गुरु दक्षिणा म्हणून पाठवलं ह्याने, कारण त्यांनी मागच्या याच्यामध्ये गुरुमंत्र घेतलेला आहे म्हणून त्यांनी पाठवलं आहे. तर एवढंच सांगू इच्छितो की ही पार्सल मला मिळालेलं आहे. आता मी मॅसेज करेल न करेल तरी ही व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षातच येईल की ताई तुमचं पार्सल मला मिळालेलं आहे. तर मंडळी आपला जास्त वेळ घेत नाही, फक्त मला पार्सल हे आलेलं आणि आज कुणी भेट दिली, सारिकाताईने एक समजा भेट दिलेली आहे समई, आणि सर्व समजा दानधर्म करणारे हे सर्वांचे आभार मानतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ओम.